नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. खूप दिवस झाले आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता. तर मित्रांनो, महानगरपालिकाचा एक सेवा प्रवेश नियम, चंद्रपूर महानगरपालिकेने एक सेवा प्रवेश नियम लागू केलेला आहे, त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलणार आहे. त्याच्यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या सुद्धा जागा आहेत, म्हणजे अजून ॲड वगैरे नाही आलेली, पण त्यांनी त्या काही जागा येणार आहेत भविष्यामध्ये, त्याची मान्यतासाठी त्यांनी पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये I T I मुलांवरती अन्याय होणार आहे असं शक्यता आहे, मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. आणि त्यानंतर Z P P W D निकाल कधी लागणार याबद्दल आपण थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करूया. Z P P W D निकालाची सध्या अशी काही ऑफिशियल अपडेट नाही आहे, हे लक्षात घ्या. तर आपण हे महानगरपालिका सेवा प्रवेश नियम काय आहे हे अगोदर आपण जाणून घेऊया, कारण हे खूप महत्त्वाचं आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी, I T I मुलांसाठी महत्त्वाचं आहे. तर पहा, चंद्रपूर शहर महानगरपालिका सेवा प्रवेश नियम दोन हजार चोवीस हा असा एक त्यांनी नियम आणलेला आहे. आणि याचा अर्थ असा आहे की हा जर नियम लागू झाला तर जसं डब्ल्यू आर डीमध्ये I T I पात्र नव्हते तसं पद्धतीनं चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा पात्र नाही राहणार आणि बाकीच्या सुद्धा महानगरपालिकेमध्ये एखाद्या वेळेस पात्र नाही राहणार, हे लक्षात घ्या. भविष्यामध्ये नागपूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा ॲड येऊ शकते, तिथं सुद्धा अशा पद्धतीचे सेवा प्रवेश नियम लागू होऊ शकतात, हे लक्षात घ्या. आणि ॲड निघाल्यानंतर, जाहिरात आल्यानंतर आवाज करून किंवा विरोध करून काही फायदा होत नाही. जो काही विरोध करायचा तो अगोदर करा, तरच त्याचा फायदा होऊ शकतो. आणि सध्या फायदा होऊ शकतो कारण I T आयवाल्या मुलांनी थोडंसं घ्यायला पाहिजे, थोडंसं आवाज उचलायला पाहिजे सोशल मीडियावरती कमीत कमी. अजून ॲड वगैरे तर नाही आलेली, पण हा जो सेवा प्रवेश नियम त्यांनी सांगितलेला आहे तो आपण बघूया. पहा, चंद्रपूर शहर महानगरपालिका ड वर्ग महापालिका आहे. सदर महानगरपालिकेची स्थापना, हे वेगळे हे काही वाचत बसत नाही. इथं पहा काय म्हटलेलं आहे, एक हजार दहा पदांच्या आकृतीबंधास मान्यता देण्यात यावी. म्हणजे भविष्यामध्ये चंद्रपूर शहर महानगरपालिकेमध्ये एक हजार दहा जागा येण्याची शक्यता आहे. वेगवेगळ्या जागा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच नाही, त्याच्यामध्ये अजून त्यांनी किती जागा रिक्त आहेत ते नाही सांगितलं, पण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचं त्यांनी सेवा प्रवेश नियम दोन हजार चोवीस लागू करावा अशासाठी त्यांनी मान्यता मिळावी म्हणून त्यांनी शासना शासनाकडं निर्णयासाठी पाठवलेलं आहे, हे लक्षात घ्या. पहा इथं काय म्हटलेलं आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, हा अठरावं पद आहे, तर इथपर्यंत त्याचं हे दुसऱ्या पेजवरती आलेलं होतं. तर इथं काय म्हणलेलं आहे त्यांनी, शासना शासन मान्य विदा विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी पाहिजे त्यांना, म्हणजे त्यांना डिग्री पाहिजे. त्यांनी इथं I T आयसाठी कोणताही त्यांनी हे केलेलं नाही, किंवा एखाद्या वेळेस होऊ शकतं की डिग्रीला त्यांनी लागू करावं, होऊ शकतं. म्हणजे माझा एक अंदाज मी सांगायचा प्रयत्न करतो की जसं डब्ल्यू आर डीमध्ये झालं तसं इथं सुद्धा होऊ शकतं, किंवा एखाद्या वेळेस डिग्रीला सुद्धा, डिग्री तशी पात्रच आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी, पण त्यांनी आता डिग्रीलाच शासन सेवा प्रवेश नियमामध्ये घेण्यात यावं म्हणून त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी हे केलेलं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की भविष्यात जर ॲड आली, जाहिरात आली तर I T I मुलांवरती अन्याय होऊ शकतो. त्याच्यावरती थोडंसं माहिती आपल्याला घ्यावी लागेल, अजून थोडीशी जास्त माहिती घेऊया. पण की जाहिरात आल्यावरती नंतर विरोध करणं त्याला काही महत्त्व राहत नाही. जाहिरात आल्यानंतर त्याच्यामध्ये बदल करणं खूप अवघड असतं, हे लक्षात ठेवा. तर भविष्यामध्ये असं होऊ शकतं असं मला वाटतं. तर हे एक माहिती सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. पाहूया नंतर ॲड आल्यावर काय होईल. पण सध्या तरी मला वाटतं की महानगरपालिकेमध्ये सुद्धा, चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा I T I मुलांवरती अन्याय होण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. आणि थोडंसं तुमची युनियन वगैरे असेल, समजा युनियन म्हणजे सगळे मुलांचा जर ग्रुप वगैरे असेल तर थोडंसं त्याच्यावरती चर्चा करा, त्याच्यामधून तुम्हाला चांगली माहिती मिळू शकते. नाहीतर डब्ल्यू आर डी सार डब्ल्यू आर डी सारखं महानगरपालिकेमधून सुद्धा I T I मुलं अपात्र होऊ शकतात, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं पी एम सीमध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा नवीन कनिष्ठ अभियंत्याच्या जागा सुद्धा नवीन आलेल्या आहेत, ते सुद्धा लक्षात घ्या. याच्यासाठी I T I वगैरे पात्र नाही आहे, कारण त्याला फक्त डिग्री डिप्लोमा लागतं. काहीतरी एकशे तेरा पदं आहेत आणि चाळीस मार्काचे तांत्रिक प्रश्न राहणार आहेत जे असतं तेच. तर हे लक्षात घ्या, आजपासून त्याचे फॉर्म भरणं चालू झालेले आहेत. तर ही सुद्धा माहिती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर जिल्हा परिषद असेल किंवा पी डब्ल्यू डी असेल, याचा निकाल कधी लागेल, किंवा आता पी डब्ल्यू डीचं अजून नॉर्मलायझेशन होऊ शकतं, त्याच्यामुळे शक्यता कमी आहे. तर जिल्हा परिषदमध्ये I B P एसनं जिल्हा परिषदकडे पाठवलेला आहे निकाल, तर त्यांनी मला वाटतं डायरेक्ट पात्र मुलांना पाठवलेलं आहे की जे मुलं डायरेक्ट पात्र झालेले आहे, डायरेक्ट फायनल निकाल तो पाठवलेला आहे जिल्हा परिषदकडे. त्याच्यामुळे निकाल सध्या थोडासा लांबतोय. त्यांचं म्हणणं, जिल्हा परिषदचं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्या मुलांची यादी द्या, सगळ्या मुलांना किती स्कोर आलेला आहे त्याची यादी द्या. पण I B P S असं काहीतरी चाली आहे. तर एवढं मला एक अशी एवढीच अपडेट आहे माझ्याकडे, याच्यापेक्षा जास्त अपडेट नाही आहे. तुम्हाला महत्वा महत्त्वाची वाटली तर ठीक आहे, नाही वाटली तर काही हरकत नाही. ठीक आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण स्थापत्य अभियांत्रिकीचं तांत्रिक प्रश्न सुरू करायचे का, तर आपण लवकर ते सुरू करणार आहोत, हे लक्षात घ्या. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि I T आयवाल्या मुलांनी थोडंसं जागृत व्हा, याच्यावरती थोडंसं तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. नाही तर मग भविष्यात हळूहळू सगळ्याच याच्यातून आपण म्हणजे आपण म्हणजे I T I मुलं अपात्र होऊ शकतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, धन्यवाद.